नमस्कार, माझा प्रभाग माझी जबाबदारी या कार्यक्रमामध्ये मी अवधूत आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलोय प्रभाग क्रमांक 9 मध्ये. या प्रभाग क्रमांक 9 मध्ये काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत असणारे आणि एक तरुण चेहरा म्हणून या प्रभागात परिचित असणारे विनायक रुपनर हे आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं त्यांच्या प्रभागाविषयीच असणारं विजन, ध्येय आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाणून घेणार आहोत. विनायकजी नमस्कार.
नमस्ते.
माझा प्रभाग माझी जबाबदारी या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला मला या कार्यक्रमामध्ये पुढे जात असताना तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी जी आहे ती जाणून घ्यायला आवडेल. काय सांगाल?
पहिल्यापासून आमची परिस्थिती नाजूक होती, गरीब होते. आमचे आजोबा सांगलीत आले हमालीसाठी. त्यानंतर हमाली त्या आल्यानंतर आमच्या वडिलांचे साधं किराणा दुकान होतं. ते कालांतरानंतर बंद झालं. त्यानंतर मी स्वतः पेपर टाकत होतो. त्यानंतर मी दूध टाकायला चालू केलं. त्यातून माझा प्रवास हा चालू झाला. माझं डिप्लोमापर्यंत माझं कॉलेज झालं आहे. आणि गरिबी काय आहे किंवा आपण एखाद्या शासकीय कार्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय वागणूक मिळते हे मला भोगायला मिळालं. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर बाबा गरिबावर कशा प्रकारे अन्याय होतोय हा मी बघितला. त्यानंतर मी हळूहळू गरिबांसाठी किंवा आपल्या भागात जे व्यसनाधीन जी मुलं व्हायला लागल्यात त्यासाठी आपण काहीतरी करावं हे माझ्या मनात सातत्याने कुठेतरी घडत होतं. मग त्यातून आम्ही कॉलेजला असतानाच आम्ही एक डी युवा शक्ती नावाचा एक ग्रुप तयार केला आणि त्या माध्यमातून आपले जे युवक आहेत ते काही व्यसनाधीन होत होते व त्यांना तिकडं जाण्यासाठी बाबा आपण थांबवलं पाहिजे, त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही दरवर्षी 31 डिसेंबरला दारू नको दूध प्या हा उपक्रम चालू केला. आणि ते करत असताना मुलांच्या शिक्षणासाठी काय अडचणी असेल किंवा त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नसेल तर आम्ही फी भरण्यासाठी पैसे आम्ही मुलामुलातून गोळा करून त्या विद्यार्थ्याचे आम्ही कॉलेजमध्ये फीसाठी पैसे गोळा करून फी भागवत असेल. त्याच माध्यमातून हॉस्पिटलचे कोणते ऑपरेशन असेल.
थोडंसं मी तुम्हाला थांबवतोय. आता तुम्ही तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल विचार केला होता. म्हणजे जसं तुम्ही म्हटलात की माझे आजोबा हमाली करायला सांगलीमध्ये आले.
हो. सांगतो.
किती सालची घटना असेल ही साधारणतः?
1972-74.
त्याच्यानंतर मग तुमचे वडील काय करायचे?
ते किराणा दुकान होते वडिलांचं.
बर, म्हणजे अगदी परिस्थिती त्यांनी बरं.
वडिलांचं किराणा दुकान होतं. त्यानंतर मग किराणा दुकान त्यांचं होतं. नंतर मग आम्ही पेपरचा व्यवसाय मी स्वतः चालू केला.
बरं.
नंतर दूध चालू केलं, दूध टाकायला देणं चालू केलं.
मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की घरची म्हणजे अगदी दुकान किराणा मालाचं होतं म्हणताय, त्याच्यानंतर तुम्ही अगदी दुधाच्या पिशव्या देखील टाकल्या, जी गरिबीची परिस्थिती आहे ती ते संघर्ष करत तुम्ही आला.
हो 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 हो. आलो.
राजकारणात काही वाटतं, राजकारणातच आपल्याला करिअर करायचं असं का वाटतं?
म्हणजे जेव्हा आम्ही कॉलेजला असताना एखादा आम्हाला जाती दाखला काढायचा असेल किंवा ओबीसीचा दाखला काढायचा असेल, तेव्हा मी शासकीय कार्यात जात असताना त्या ठिकाणी आमच्यावर म्हणजे अधिकारी आम्हाला जास्त चांगल्या प्रकारे वागणूक देत नव्हते किंवा वेळेत आम्हाला दाखला मिळत नसेल.
हं. बरं. बरं.
त्या प्रकारचे गरीब लोकांवर ते अन्याय होत होता आणि तो अन्याय माझ्यावर पण झाला.
हं.
बाबा कुठं तर आपण प्रशासनामध्ये आलो पाहिजे किंवा भाई प्रशासनात कुणाला तर वचक पाहिजे, यासाठी मी राजकारणात प्रवेश करतो.
हं. बरं, आता हे सगळं तुम्ही करत होता, तुमच्याबरोबर इतर तुमचे मित्र असतील, म्हणजे हा प्रश्न काही तुमच्या एकट्यासाठीच आलेला नाही, बाकीचे इतर लोक आहेत.
हा. हो.
तुमच्याच मनामध्ये हे सगळं उफाळून का आलं? म्हणजे आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि लोक आपल्याला त्रास देत आहेत, त्यांच्याकडे दाबाव थोपवायचं, असं का वाटतं?
कुठेतरी कुणीतरी संघर्ष केल्याशिवाय दुसऱ्यांना न्याय मिळणार नाही.
बरं. हं.
म्हणजे कुठून सुरुवात तर आपल्या घरातूनच केली पाहिजे.
हं.
म्हणजे प्रत्येक वाटते बा शिवाजी महाराज जन्मावं ते दुसऱ्याच्या घरात जन्मावं, आपल्या घरात नको.
बरं.
पण स्वतःपासून सुरुवात केली तर कुठेतरी हे समाज सुधारणार आहे किंवा समाजाला न्याय मिळणार आहे.
बरं, आता म्हणजे याचा अर्थ तुम्ही एक आंदोलनाची भूमिका पहिल्यापासूनच तुम्ही विद्यार्थी दशेपासून घेत आलात असं म्हणूया आपण.
हो
एखादा प्रसंग असं सांगाल की एखाद्याचं काम तुम्ही केलंय आणि त्याचं फार मोठं समाधान मनाला वाटतंय, असतं ना संघर्ष करत असताना, काय सांगाल?
हो हो ते कॉलेजच्या काळात मी जेव्हा असताना त्यावेळी आमच्या मित्राचा एक ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यांची घरची परिस्थिती एकदम नाजूक होती आणि ते आदित्य हॉस्पिटल आपलं विश्रामबागला आहे, तिथं ऍडमिट केल्यानंतर त्यांची परिस्थिती नव्हती.
हं. बरं. हं. बरं. हं.
पण तिथं जवळजवळ 2 ते 2,10,000 पर्यंत बिल झालं होतं.
बरं.
पण ऍक्च्युली ते योजनेतून बसत होतं, पण डॉक्टर लोक यांना योजनेतून बसवू देत नव्हते.
हं.
पण त्यावेळी मला त्या मित्राचा कॉल आला, म्हणजे त्यांच्या नातेवाईकांचा कॉल आला, तर त्या ठिकाणी गेलो आणि महात्मा फुले योजनेतून हे ऑपरेशन एकदम फ्रीमध्ये केलं, एक रुपया सुद्धा त्यांना भरू दिलं नाही.
हं.
आणि ती त्यांच्या जे आई वडिलांच्या जे चेहऱ्यावर असं म्हणजे आनंद होता ते माझ्यासाठी मोठ्याच म्हणजे समाधान होतं नाही माझं.
बरं. तेव्हापासूनच तुम्ही राजकारणामध्ये यायचं ठरवलं असं काही? बाबा सर्वसामान्यांचं नेतृत्व करायचं आपल्याकडे ते गुण आहेत, आता या उद्देशाने तुम्ही राजकारणात आलात?
हो हो. आता कुठंतरी आपण जेव्हा बाबा आपल्याला फोन येतो, कोणाचा मित्राचा फोन येतो, बा असं असं बाबा कॉलेजला ऍडमिशन मिळत नाही, तेव्हा मला त्यांचा फोन येणार, तेव्हा आम्ही जाणार तिथं, आमचे मित्रपरिवार घेऊन तिथे जाऊन आम्ही प्राचार्याला बाबा विचारणार, बाबा हे बाबा ह्या लोक म्हणजे NPC असेल किंवा मागासवर्गीय लोक असेल, यांना ह्या या योजनेला शिष्यवृत्ती आहे किंवा ह्यांच्या ही कॅटेगरी आहे, तुम्ही ऍडमिशनला द्यायला पाहिजे.
हं. हं. बरं.
तुमचा कोटा 100 विद्यार्थी असताना तुम्ही 70 लोकांचं ऍडमिशन घेता, 30 लोकांचं तुम्ही डोनेशन घेता, तुम्ही ते कुठं तर बाबा गरीब विद्यार्थ्यांना अन्याय तुम्ही करताय.
हं.
म्हणजे ह्या माध्यमातून म्हणजे बारीक सारीक गोष्टी आम्ही करत पुढे आलो.
थोडक्यात तुम्ही ती जागरूकता जी आहे ती लोकांच्या मध्ये निर्माण करण्याचं काम करतात.
हो हो, ते केले.
विनायकजी, तुम्ही उल्लेख केला डी युवा शक्तीचा, म्हणजे दारू नको दूध प्या यासारखे उपक्रम तुम्ही राबवताय. तुम्ही स्वतः एक तरुण नेतृत्व आहात, प्रभागामध्ये निवडणुकीला सामोरं जाताय किंवा वेगवेगळ्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून अग्रेसर असताय. आत्ताच्या तरुण पिढीकडे बघून, तुम्ही एक तरुण आहात, या तरुण पिढीकडे बघून काय वाटतं, काय सल्ला द्याल त्यांना?
आत्ता आमचा भाग हा मध्यमवर्गीय भाग आहे.
बरं.
म्हणजे आमच्या भागातले लोक, त्यांचे पालक जे आहेत हे हमाली करून आपला रोजगार करत असतात आणि त्यांच्या आई वडिलांचं मुलांवर लक्ष नाही आणि ह्या मुलांच्या एकामेकाच्या संगतीनं म्हणजे कोण दारूच्या आहारी गेले, कोण गांजा, नशा गोळ्या ह्या प्रकारचे जातात.
बरं. बरोबर.
मग ह्यांना ना बघून कुठे तर बाबा ह्यांची वाट दिशा चोकाला आल्या हे आम्हाला जाणवते. त्यासाठी आम्ही व्यसनमुक्तीवर सातत्याने काम करतो.
असे काही उपक्रम राबवताय आता?
हो हो, 31 डिसेंबर दारू नका दूध प्या हा कार्यक्रम असतोय.
बरं.
त्यातूनच आपण प्रत्येक महिन्याला आम्ही त्या मुलांना आपलं आध्यात्मिकची जोड लागावी किंवा त्याला ती सवय लागावी त्यासाठी आम्ही अमावस्येला महाप्रसादाचं किंवा बाळूमामाचं आम्ही पूजन पूजन करतो. तर ह्या माध्यमातून त्या मुलांना बाबा आध्यात्मिक जोड लागावे, ते मांसाहारी किंवा नशेकडे व्हायला नको, त्यासाठी आम्ही त्यांना ते त्या माध्यमातून प्रवाह सांगतो.
बरोबर. हे
मग ते त्या माध्यमातून आपण मुलांना आध्यात्मिककडे आपण वळवतोय आणि त्या ठिकाणी आपण कीर्तन घेतोय.
बरोबर. सामाजिक प्रबोधन.
सामाजिक प्रबोधनासाठी कीर्तन घेतोय. व्यसनावर आपण व्यसनमुक्ती कसं करावे त्यासाठी आपण कीर्तनाच्या माध्यमातून आपण मुलांमध्ये जागृत करतो.
मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही असं म्हटला की सुरुवातीपासूनच गोरगरिबांसाठी किंवा ती जागरूकता लोकांच्या मध्ये निर्माण करण्यासाठी तुम्ही काम करताय, शासनाकडून ज्या काही सवलती असतील, काही ज्या योजना असतील लोकांच्यासाठी तुम्ही आणता. तुमच्या गळ्यामध्ये ज्यावेळेला काँग्रेसचं मफलर बघतो, खरं तर अलीकडच्या काळात जी तरुणाई आहे ती सत्तेकडं निघालेली आहे, सत्ता पिपासू झालेली आहे. पण तुम्ही विरोधी बाकाच्या एखाद्या पक्षाचं आज समर्थन करताय, तो पक्ष घेऊन पुढे जाताय, असं का? सत्तेत तुम्ही जाऊ शकला असता, भाजप असेल किंवा इतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, मग काँग्रेसच का?
काँग्रेस पक्ष हा शाहू फुले आंबेडकर विचारांवर चालणारा पक्ष आहे आणि सर्वसामान्य गोरगरीब, वंचित, उपेक्षित या समाजाला सोबत घेऊन जाणारा हा पक्ष आहे. आमच्या जिल्ह्यातील माजी मुख्यमंत्री स्वर्गीयवासी वसंतदादा पाटील साहेब असतील, मदनभाऊ पाटील साहेब असतील किंवा आमचे नेते विश्वनाथ कदम साहेब यांचे वडील पतंगराव कदम साहेब हे असतील, हे पूर्वीपासून काँग्रेस पक्षात एक निष्ठेने काम करत आले. आणि आमचा हा जिल्हा किंवा आमचं शहर हे सहकार क्षेत्रावर चालणारा भाग आहे.
त्यामुळे काँग्रेस पक्षाकडे आमचा कल आहे. आणि भाजप हा पक्ष जातीपातीचं राजकारणाचा पक्ष आहे. तिथे एका विशिष्ट व्यक्तीचं लोकशाहीवर हुकुमशाही म्हणून जे वागणूक दिली जाते, त्यामुळे काँग्रेस पक्षाचा आम्ही सोबत आहे.
आता तुम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जात आहे. लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं? म्हणजे एक तरुण चेहरा तर तुम्ही आहात, आक्रमक आहात, आंदोलन करताय.
हो हो.
आणखीन काय असे वैशिष्ट्य आहे की लोकांनी तुम्हाला मतदान करावं असं तुम्हाला वाटतं?
आता आमचा जो वार्ड आहे, वार्ड क्रमांक 9, ह्या भागामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये साधी एखादी बँक नाही, कोणतं कॉलेज नसतं नाही, क्लासेस नाही. म्हणजे आमचा भाग हा संवेदनशील असल्यामुळे आमच्या भागाकडे कोणतेही सुद्धा उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात येत नाही, हॉस्पिटल कोणते येत नाही. मग ह्या भागाचा चेहरा मग बदलायचा आहे, त्यासाठी मला लोकांनी निवडून दिलं पाहिजे.
पण आपण आता शेवटाकडे निघालो. या निमित्तानं तुम्हाला संधी आहे. तुम्ही म्हणताय की मला प्रभागाचा चेहरा बदलायचा आहे, विकास जो आजपर्यंत तुमच्या प्रभागामध्ये आलेला नाही असं तुम्ही म्हणताय, तो तुम्हाला करायचा आहे. लोकांना काय आवाहन कराल? आज तुमच्याकडे संधी आहे, तुम्ही आवाहन करू शकता लोकांना, काय सांगाल?
लोकांना माझी एकच विनंती आहे की आमचे जे काँग्रेस पक्षाचं जे पॅनल आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचं, ते चारही उमेदवार आपण निवडून द्यावं आणि निवडून दिल्यानंतर आम्ही आपल्या 9 नंबर वार्डाचा युवकांसाठी एक मोठ्या प्रमाणात आम्ही रोजगार उपलब्ध करून देईल, महिलांसाठी एखादा लघु उद्योग चालू करून देईल, त्याचबरोबर आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादा विश्रांतीगृह किंवा विश्रांतीसाठी आपण पार्क त्यांच्यासाठी उभा करू आणि युवकांसाठी आपल्याला खेळाडूंसाठी एखादं स्टेडियम ह्या ठिकाणी आम्ही उभा करून देऊ. यासाठी आम्ही आम्हाला तुम्ही निवडून द्यावं. येणाऱ्या 15 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आम्ही चारही त्यांच्या तुतारी आणि हात चिन्हासमोर बटन दाबून आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती.
लोक हो, हे होते प्रभाग क्रमांक 9 मधून विनायक रुपनर. त्यांच्याशी आपण गप्पा केल्या, चर्चा केली. एक तरुण नेतृत्व म्हणून या प्रभागाचं नेतृत्व भविष्यकाळामध्ये करणार आहे. या कार्यक्रमामध्ये अशाच वेगवेगळ्या उमेदवारांशी आपण सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उमेदवारांशी चर्चा करणार आहे. तोपर्यंत या कार्यक्रमामध्ये आपण थांबूया. तुम्ही मात्र पाहत राहा माझा प्रभाग माझी जबाबदारी. धन्यवाद.